माननीय मारुती भालचिम साहेब यांना विनंती करतो की यांनी समोर यायचे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या मंडळाचे कार्याध्यक्ष राजू दशरथ कदम यांना विनंती करतो की यांनी यांचा सत्कार करायचा आहे. विनंती आहे की सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच आज इथे उपस्थित असलेले आपले सन्माननीय मान्यवर आहेत श्री आपले आयुष्यमान कैलासदादा साळवे यांचंही यांना मी विनंती करतो की यांनी पुढे यायचे आणि त्यांचं त्यांचा सन्मान करण्यासाठी मी मंडळाचे उपाध्यक्ष उत्तम अशोक कदम यांना विनंती करतो की यांनी समोर यायचे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. मी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बाहेर जयराम भालेराव सर यांचंही येथे आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यायचे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या मंडळाचे सचिव संतोष मनोहर कदम यांनी वरती यायचे. यांचंही इथे आगमन झाले आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर येऊ यायचं आहे, मंचावर यायचे, त्यांचंही स्वागत सत्कार होणार आहे. तर त्यांचा सत्कार करण्यासाठी मी मंडळाचे खजिनदार विकास दिनकर कदम यांना विनंती करतो की यांनी वरती यायचे व त्यांचा सन्मान करायचा आहे. विकास दिनकर कदम सामाजिक कार्यकर्ते यांनाही विनंती करतो की यांनी मंचावर यायचे, त्यांचाही सन्मान होत आहे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मंडळाचे सदस्य विजय भागवत कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर संपर्क साधायचा आहे. विनंती करतो की यांनी वरती स्टेजवर यायचंय, यांचाही सत्कार होत आहे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी दीपक सावळेराम कदम यांना विनंती करतो यांनी मंचावर यायचंय. विजय भागवत कदम यांना विनंती करतो की यांनी वरती यायचंय आणि भागवत साहेब यांचा सत्कार करत आहे. भागवत साहेबांचाही सत्कार होत आहे. मी अशोक नामदेव कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे आणि ड्रायव्हर साहेबांचा सत्कार करायचा आहे. तसेच ड्रायव्हर साहेबांचा सत्कार करायचा आहे.
तसेच संपादक भरत यशवंत मोरे यांना विनंती करतो यांनी मंचावर यायचे आणि यांचा सन्मान करण्यासाठी मी संजय हरिभाऊ कदम मंडळाचे सदस्य यांना विनंती करतो यांनी मंचावर यायचे. तसेच तसेच शांताराम मोरे यांनाही विनंती करतो यांनी मंचावर यायचं आहे आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी विकास दिनकर कदम मंडळाचे खजिनदार यांना विनंती करतो की यांनी वरती यायचे. देवराम पवार खिरेश्वर यांचाही सत्कार करण्यासाठी मी यांना मंचावर बोलवीत आहे. तसेच गौरव कदम यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करायचा आहे. पोपट घायतडके यांनाही विनंती करतो की यांनी मंचावर यायचे आणि यांचा सन्मान करण्यासाठी मी राजा ताराचंद कदम मंडळाचे सदस्य यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे यांनी मंचावर यायचं आहे आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी संतोष कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे आहे. यांनी पुढे यायचे, त्यांचा सत्कार करायचा आहे. थांबा. पोपट घायतडके यांना विनंती करतो यांनी मंचावर यायचे, यांचाही सन्मान होत आहे. हा हॅलो, पोपट घायतडके यांना विनंती आहे की यांनी मंचावर यायचं आहे, यांचा सत्कार होत आहे आणि यांचा सत्कार करण्यासाठी आपले सामाजिक कार्यकर्ते अशोक गंगा कदम यांची यांनी सत्कार करावा असं मी यांना विनंती करतो. साकूर यांनाही विनंती करतो की यांनी मंचावर यायचे आणि यांचा सन्मान सन्मान करण्यासाठी अशोक नामदेव कदम यांना विनंती करतो. श्रीपद मतारबा मोरे यांचा सत्कार सदस्य विजय दशरथ कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे. मंडळाचे माजी अध्यक्ष आतिश रघुनाथ कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे. यांना विनंती आहे की यांनी मंडळा यांनी मंचावर यायचं आहे आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी मंडळाचे सदस्य विकास दिनकर कदम यांना विनंती करतो की यांनी मंचावर यायचे.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आदर्श गाव सांगनुरे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी उपस्थित महेश भाऊ शेळके असतील, मंगेशजी गायकवाड असतील, आमचे वावळ साहेब असतील, खरं तर या गावचे सरपंच आमचे पोलीस पाटील असतील, उत्तम कदम असन, सर्व ही मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष. खरं तर मी आपल्याला एवढेच सांगेन, खरं तर बाबासाहेबांनी एक संदेश दिला आहे, शिका आणि संघर्ष करा. खरं तर मी आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
प्रतिष्ठान सांगनोरे या प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य स्वरूपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. ती साजरी होत असताना अगदी सकाळपासून आतापर्यंत मंडळाने चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि यानंतर देखील या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडीचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ आव्हाड आणि धनगरवाडीचे आदर्श असे सरपंच शेळके साहेबांनी बाबासाहेबांचे विचार आपणासमोर मांडलेले आहेत. खरं तर या ठिकाणी यायला खूप उशीर झाला आणि त्यामुळं अधिकचा वेळ या ठिकाणी मी आपला घेणार नाही. जयंती सुरू करतानाही या ठिकाणी मी होतोच आणि शेवटपर्यंत जयंतीला मी येत राहणार आहे. निश्चित जे काही कार्यकर्ते या ठिकाणी तयार झाले तर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी होतंय. सुरुवातीला सूत्रसंचालन करण्याची देखील अडचण होती. गणेशभाऊ गौरव जो आहे त्याने भारतीय बौद्ध महासभा श्रामणेर दीक्षा देखील घेतलेली आहे. त्याचे वडील जे या मंडळाचे अध्यक्ष आहेत रामदास कदम हे समता सैनिक देखील झालेले आहेत. जे खऱ्या अर्थानं सागणोरे गावचे सर्वच कार्यकर्ते उत्तम आमचा भारतीय बौद्ध महासभेमध्ये संरक्षण सचिव म्हणून काम करतोय. जे बाबासाहेबांचे विचार घेऊन चालणारी ही सर्व कार्यकर्ते आहेत आणि निश्चितच हा जो कार्यक्रम आहे तो पुढे पुढे चांगल्या पद्धतीने होत जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वच कार्यकर्त्यांना या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.